मी महेंद्र मोळकर. नान्नजमध्ये आज निवडणुकीच्या काळा काळामध्ये आज रोहित पवार यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. तिथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणा कुणाला किती किती पैसे वाटायची लिस्ट वाटली. आतापर्यंत अ, जवळजवळ पंच्याहत्तर टक्के अ, पैसे ते वाटून आलेत. अजून पंचवीस टक्के त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळे हे आहेत. त्यांची हे गाडी एम एस सोळा एटी चौसष्ट सव्वीस ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून अं, पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. हे दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित अं, सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित सर त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही एकशे बाराला फोन केला, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर अं, जे जे स- उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ दहा ते पाच बळ काय असो असे पैसे जे- दत्तावारे पतसंस्था असे पैसे काढून हे केलेले साहेब.
दत्तवारे पतसंस्था.
बोला, लिस्ट दाखवून बोला. हा, बोला.
हे पैसे हे म्हणजे
कोणी कोणी दिले?
थांबा, थांबा, दोन मिनिटं पत्रकार येतात, आपण बाईट देऊ. दोन मिनिटं थांबा, पत्रकार येतात, आपण बाईट देऊ.
तुम्हाला कोणी दिले?
मला काय कारखान्यावर दिले.
कुठल्या कारखान्यावर?
ही पैसे दिले नाही.
नाही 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 कुठल्या कारखान्यावर?
द्यायचे होते, द्यायचे होते हे पैसे द्यायचे होते.
हा नाही नाही कुठल्या कारखान्यावर नाही येणार होते तुम्हाला पैसे?
आले नव्हते, द्यायचे होते हे पैसे.
हा, मग कोण देणार तुम्हाला? कोण देणार होतं?
कारखान्यावर आता कोण नाव तसं कसं काय सांगायचं?
कसं काय म्हणजे? कसं म्हणजे? मारू नका, दोन मिनिटं, मारू नका, मारू नका, मारू नका, दोन मिनिटं. नाव सांगा. दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्हाला पैसे कोण देणार होतं? नाव सांगा. मा- काय कोणी?
चिठ्ठी दे- का- ह्याने दिली का? कारखान्यावर नाही नाही कारखान्यावर.
नाव सांगा, नाव सांगा.
कॅशियरने कॅशियरने दिली माझ्या.
आडनाव, अख्खं नाव सांगा.
जाधव, जाधव.
नाव नाव काय?
सांगा ना, त्याला मारतो ना तुम्हाला. हॅलो,
एक मिनिट, एक मिनिट. जाधव त्याचं नाव.
कोण बोलतोय?
जाधव.